ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा एस टी आगारास दुसऱ्या टप्प्यामध्ये नव्यानं मिळालेल्या पाच नवीन लालपरी बसेसचं उद्घाटन आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. शहरी आणि ग्रामीण भागाला जोडणारी लालपरी हे एकमेव साधन आहे. नेवासा तालुक्यातील प्रवाशांच्या सेवेसाठी नेवासा डेपोला जास्तीत जास्त गाड्या उपलब्ध होण्यासाठी आपण इथून पुढे देखील प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही आमदार विठ्ठलराव लंघे यांनी यावेळी दिली आहे. यावेळी बोलताना आमदार लंघे पाटील म्हणाले की प्रवाशांना अधिक चांगली आणि सुलभ वाहतूक सेवा उपलब्ध होऊन ग्रामीण भागाला जोडणाऱ्या दळणवळण व्यवस्थेला बळ मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमामधून महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रतापराव सरनाईक यांच्या सहकार्यानं केलेल्या पाठपुराव्यानुसार नेवासा एस टी आगारास दुसऱ्या टप्प्यात पाच नवीन बसेस उपलब्ध झाल्या आहेत. नेवासा तालुक्यातील दळणवळणाच्या दृष्टीनं आपण अजूनही लालपरी कशा उपलब्ध होतील यासाठी प्रयत्नशील राहू. नेवासा तालुका ही तीर्थक्षेत्र भूमी आहे, त्यामुळे मी वीस गाड्यांची मागणी केली होती. मात्र पहिल्या टप्प्यात पाच गाड्या आणि दुसऱ्या टप्प्यात पाच अशा एकूण दहा गाड्या उपलब्ध झाल्या आहेत. जास्तीत जास्त गाड्या उपलब्ध कशा होतील यासाठी प्रयत्न केले जातील, असे आमदार लंघे यांनी म्हटलं. बसेसच्या लोकार्पण प्रसंगी तहसीलदार डॉक्टर संजय बिराजदार तसेच शंकरराव लोखंडे, भाऊसाहेब वाघ, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष ऋषिकेश शेटे, ज्ञानेश्वर पेचे युवा संपर्क प्रमुख निरंजन डहाळे, भाजपचे शहराध्यक्ष मनोज पारखे, अंकुश काळे, आदिनाथ पटारे, प्रताप चिंदे, नीता कडू, शोभाताई आलवणे, पुष्पाताई मिरपगार, प्रवासी संघटनेचे सचिव पत्रकार सुधीर चव्हाण तसेच अंकुश काळे, अजित सिंह नरुला, सतीश गायके, डेपो मॅनेजर प्रशांत होले, ज्ञानेश्वर मुरदारे, वाहतूक नियंत्रक काकासाहेब पोटे यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी, आणि नेवासेकर नागरिक, प्रवासी या ठिकाणी उपस्थित होते.
स्थानकाकडे अनेक वर्षांची दिवसांची मागणी होती की आपल्या डेपोला नवीन बसेस ची गरज होती आणि ती गरज ओळखून या ठिकाणी आपण सातत्यानं पाठपुरावा केला. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला पाठपुरावा केल्यानंतर पाच नवीन बसेस आलत्या, जवळजवळ दीड दोन महिने त्या गोष्टीला होऊन गेले, दोन अडीच महिने. परंतु नंतर देखील इथले डेपो मॅनेजर, सर्व कर्मचारी यांची मागणी होती, मध्यंतरी एक दोन बसेस आपल्या खराब झालेल्या आहेत आणि म्हणून परिवहन मंत्र्यांकडं आपण वेळोवेळी पाठपुरावा केला. त्याचबरोबर या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे देखील विविध कामांच्या संदर्भात पाठपुरावा करत असताना आपण मागणी केली आणि परिवहन मंत्री महोदय आणि सर्वांनी निर्णय घेतला आणि तातडीनं आपल्याला कालच्या काल निर्णय घेऊन आपल्याला पाच बसेस आलेले आहे. खरं तर आपल्या डेपोला नवीन पाच बसेस आल्यामुळं दहा नवीन बसेस आलेले आहे, परंतु अजून देखील या ठिकाणी अनेक वर्षांचा अनेक कार्यकर्त्यांची मागणी पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्न केलेले. खरं तर एस टी बस ही खऱ्या अर्थानं शहरी भाग आणि ग्रामीण भागाला जोडणारं एकमेव साधन आहे, लालपरी आहे. आणि विशेष करून आमच्या महिला भगिनी फार मोठ्या प्रमाणात एस टी बसेसमध्ये त्या ठिकाणी प्र प्रवास करत असतात आणि म्हणून त्यांची निश्चितपणानं नेवासा तालुका ही तीर्थक्षेत्र भूमी आहे. आदरणीय या ठिकाणी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांच्या आशीर्वादानं आपण काम करत असताना संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची ही पुण्यभूमी असल्यामुळं इथं खूप मोठं दळणवळण आहे आणि म्हणून एस टीची फार मोठी गरज होती, ती या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. मी राज्य सरकारचे सर्व मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पालकमंत्री महोदय आणि या त्याचबरोबर आपले परिवहन मंत्री यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आज खरं तर एक आनंदाचा क्षण आहे की आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान की ज्यांनी अख्ख्या विश्वाला त्या ठिकाणी भारत देशाचं नाव पुढे नेत असताना दाखवलेलं आहे, त्यांचा पंच्याहत्तरवा वाढदिवस आज या ठिकाणी आपण साजरा करत असताना अतिशय चांगल्या पर्वावरती आपल्याला या बसेस आपल्याकडे दाखल झालेल्या आहे. मी आपल्या तमाम नेवासा तालुक्यातील जनतेच्या वतीनं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना भविष्य काळामध्ये दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून वर्षानुवर्ष भारत देशाची सेवा घडो ही नेवासा तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं शुभेच्छा देतो.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.